मस्त गरमागरम कुरकुरीत अशी पालक भजी. सुटलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? मग चला करूयात. पालक भजी बनवण्यासाठी पालक निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर असा चाळणीवर निथळत ठेवलेला आहे. आता पालकाची जी छोटी पानं होती ती मी तशीच घेतलेली आहेत आणि काही मोठी पानं होती त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा पालक थोडा वेळ असाच बाजूला ठेवूयात आणि आपल्याला ही पालक भजी बनवण्यासाठी एक मिश्रण लागणार आहे, तर आपण ते मिश्रण तयार करून घेऊयात. एका भांड्यामध्ये घालूयात एक वाटी बेसन पीठ, त्यानंतर घालूयात दोन चमचे तांदळाचं पीठ. तर तांदळाच्या पिठामुळे आपली भजी छान कुरकुरीत होतात. त्यानंतर घालूयात पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा ओवा असा हातावर थोडासा क्रश करून घालूयात. चिमूटभर खायचा सोडा घालूयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे जिन्नस आधी कोरडेच मिक्स करून घेऊयात. याआधी आपण बटाट्याची भजी, गाड्यावर मिळतात तशी गोल कांदा भजी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि ते व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि ह्याचं मिश्रण तयार करून घेऊयात. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत ह्याच्या गुठळ्या मोडत एकदम एकसारखं असं हे बॅटर तयार करून घेऊयात. मिश्रण खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही, तर असं मध्यम ठेवायचं. तर इथं आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता भजी करायला घेऊयात. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आता हे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर आता आपण भजी करूयात. तर पालकाचं एक एक पान या बॅटरमध्ये व्यवस्थित बुडवून घेऊयात आणि आता हे तेलामध्ये सोडूयात.
आता ही भजी दोन्ही साईडनी व्यवस्थित आपण तळून घेऊयात. पालक भजी चवीला अतिशय अप्रतिम अशी लागतात आणि पटकन बनतात. आता कांदा भजी आपण नेहमी खातोच, तर एकदा ही पालक भजी तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. भजी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेतलेली आहेत, काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेली सर्व भजी करून घेऊयात. मस्त गरमागरम कुरकुरीत अशी पालक भजी बनवून इथं तयार झालेली आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.